2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष म्हणून ओळखलं गेलं. लोकसभा निवडणुकीनंतर सर्वांनाच vidhansabha निवडणुकीची उत्सुकता होती. 15 ऑक्टोबर रोजी निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेत निवडणुकीच्या तारखेवर शिक्कामोर्तब करण्यात आला होता आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये राजकीय गोंधळ, गदारोळ आणि बऱ्याच गोष्टी सर्व जनतेला पाहायला मिळाल्या होत्या. अखेर 20 नोव्हेंबरचा दिवस उजाडला आणि मतदान पार पडले. तर आता मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि Pune जिल्ह्यात, जसं आपण म्हणतो की Pune तिथे काय उणे, तर Pune जिल्ह्यात नक्की किती टक्के मतदान झालंय आणि Pune जिल्ह्यातील कोणता मतदारसंघ हा टक्केवारीमध्ये अव्वल ठरलाय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Pune जिल्ह्यातील 21 मतदारसंघात पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावलाय. Pune जिल्ह्यात मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या तुलनेत मतदानाचा टक्का वाढला असून 5 वाजेपर्यंत तब्बल 54.9% इतकं मतदान झालंय. 2019ला 60% मतदान झालं होतं आणि याचा विचार करता यावेळी मतदारांच्या उत्साहामध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. ग्रामीण भागामध्ये मतदार राजांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर रांगा लावल्या होत्या. सर्वाधिक मतदान इंदापूरमध्ये तर पिंपरी vidhansabha मतदारसंघात कमी मतदानाची नोंद झाली आहे. Pune जिल्ह्यातील 21 vidhansabha मतदारसंघात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 54.9% मतदानाची नोंद झाली आहे. तर Pune शहराच्या तुलनेत ग्रामीण भागातील मतदारांमध्ये अधिक उत्साह दिसून आला. जिल्ह्यात 21 vidhansabha मतदारसंघ आहेत आणि यातील 11 मतदारसंघ शहरी भागात तर 10 मतदारसंघ ग्रामीण भागात येतात. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जिल्ह्यात सर्वाधिक 64.50% मतदान इंदापूर vidhansabha मतदारसंघात झाले आणि त्या खालोखाल मावळ मतदारसंघात 64.44% मतदान झाले, तर सर्वात कमी 42.72% मतदान पिंपरी मतदारसंघात झाले. Pune जिल्ह्यात सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली होती आणि पहिल्या 2 तासात शहरासह ग्रामीण भागात अतिशय धीम्या गतीने मतदान झालं. दुपारी 11 नंतर शहरी भागातील मतदान केंद्र ओस पडली असताना ग्रामीण भागात मतदानाचा वेग वाढला होता. संध्याकाळी 5 पर्यंत ग्रामीण भागातील शिरूर आणि पुरंदर मतदारसंघ वगळता इतर मतदारसंघामध्ये 60% जास्त मतदानाची नोंद झाली होती. संबंधित Pune शहरातील 8 vidhansabha मतदारसंघातील सकाळी 7 ते सायंकाळी 5 पर्यंतचे मतदान तब्बल 54.9% इतकं झालं होतं आणि प्रामुख्याने वडगाव शेरी येथे 50.46%, Pune कंटोन्मेंट येथे 47.83%, parvati 48.65, कोथरूड 47.42, खडकवासला 51.36, कसबा 54.91, हडपसर 45.2 इतकं टक्के मतदान झालंय. अनेक vidhansabha मतदारसंघात चुरशीची लढती असल्याने सकाळपासूनच मतदान केंद्रांवर रांगा पाहायला मिळाल्या होत्या. Pune जिल्ह्यातील सर्वच विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही या वर्षीची तुलना होती ती वाढली आहे आणि मतदानाची टक्केवारी आहे ती वाढली असल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. मतदानाचा हा वाढलेला टक्का महायुतीच्या उमेदवारांना की महाविकास आघाडीच्या उमेदवारांना महत्त्वाचा ठरणार आहे किंवा फायद्याचा असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर अशा प्रकारे vidhansabha निवडणुकीचे मतदान हे पार पडले आहे आणि आता सर्वांनाच 23 नोव्हेंबरची उत्सुकता आहे, कारण 23 नोव्हेंबरला या निवडणुकांचा निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे आणि Pune जिल्ह्यात नक्की महाविकास आघाडीची बाजू सरस ठरते की महायुतीची हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर Pune जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी पाहता नेमकी कोणाची डोकेदुखी वाढणार आहे याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.